नमस्कार, News twenty four Maharashtra live मध्ये मी गायत्री घुगे बोडके तुमच्या सर्वांचं स्वागत करते. अ, सध्या पंढरीपूर पंढरपूरमध्ये आहोत, पंढरी नगरीत आपण आहोत. सगळीकडे भक्तिमय वातावरण दिसून येत आहे. त्याच पद्धतीने इथे मी जे- जिथे उभी आहे तिथे देखील खिचडी वाटपाचा कार्यक्रम सुरू आहे एका संस्थेच्या मार्फत. अ, इथे काही आता वारकरी आपल्याला अ, भेटले आहेत, आपण त्यांच्याशी आधी बातचीत करूया. अ, काय सांगाल, कुठून आलात तुम्ही?
आम्ही आलो पुण्यातून आलो.
ओके, आणि अ, काय सांगाल, आज Kartiki Ekadashi आहे, त्या अ, निमित्ताने पंढरपुरात अनेक वारकरी अ, उपस्थित झाले. काय?
बरोबर, कार्तिक दर आमच्या आषाढी कार्तिकला आम्ही दिंडी क्रमांक दोन खंडोबा देवस्थान मी विश्वस्त आहे नारायण रोड. दरवर्षी आम्ही आषाढी कार्तिक येत असतो इथे. आता हा जो उपक्रम पाहिला, त्या ह्यांचं जे वाटप पाहिलं ते इतकं बरं झालं की आम्ही गेले तीन वर्ष पाहते त्यांचं नित्य नियमन हा कार्यक्रम चालू असतो, साबुदाणा वाटप करतात ते, त्याबद्दल धन्यवाद.
तुम्ही कधी आलात तरी?
आम्ही काल आलो मुक्कामी.
अच्छा, दर्शन झालं?
दर्शन झालं असं काय.
एकंदरीत काय सांगाल, म्हणजे जर का आताच्या तरुण पिढीला महत्व समजून सांगायचं असेल, Kartiki Ekadashi, आषाढी एकादशी आजकाल पाहिलं तर अ, खूप कमी आहेत, तर काय सांगाल?
नाही, माझं खरं सर्व वारकऱ्यांना, सर्व समर्थ साहेब लोकांना एक विनंती की आपण स्वच्छता राखणं फार महत्वाचं आहे. त्याचा नेमका आता हे लोक खरं कॉर्पोरेशन लोक करतात काम नाही असं नाही, पण आपण काहीतरी योगदान करायला पाहिजे, काहीतरी लक्ष द्यायला. आता केली गेली टाकून देतात ते नको वाटतं, ते जरा वाईट वाटतं, दुसरं काही नाही. स्वच्छता निर्मळ वारी व्हावी अशी फार खूप इच्छा आहे. काय पण चालेल, प्रयत्न चालू आहे शासनाचे, पण चालूया.
नक्कीच. काय सांगाल तुम्ही?
खर तर हा श्रीमंतांचा मेळा नाहीये, हा फक्त गोरगरिबांचा. श्रीमंत हौसे खातर येतात आणि गोरगरीब त्या माऊलीवर, त्या पंढरीच्या श्रद्धा ठेवून येतो, श्रद्धेपोटी येतो. आमच्यातली ही जी काही दिंडी आहे ह्याच्यात जवळजवळ पंच्याण्णव टक्के हे सर्वसामान्य आहेत, पाच टक्के त्यांना घेऊन येतात, त्यामुळे तेही तेवढेच आदर्श आहे. आता दुसरं जसं आमचे नानराव म्हणले की स्वच्छता पाहायला आम्ही मगाशी जाताना आणि येताना काय केलं असेल तर केळीची सालं उचलली. की ती एक केळीचं साल किमान एक माणसाला घातक असते, ती जर आपण आणि बाकीचे चहाचे स्टॉल बघितले, तुमच्या इथला बघितला, तुमच्या इथं कुणीही टाकत नाहीये खाली.
तुमची व्यवस्था चोख आहे, आम्ही बघितली.
तुमची व्यवस्था चोख फक्त देण्यापुरती नाहीये, ती स्वच्छता राखण्यापुरती पण आहे.
लगेच इथल्या इथंच कलेक्ट केले जाते.
ती लगेच स- आणि बाकीचे चहाचे स्टॉल एवढा एवढा सकट तो अगदी एवढ्या ड्रम मध्ये हजार एक मागतील पण ते टाकत नाहीत असा, आणि त्यांना त्याचा अभिमान वाटतो की माझ्याकडे एवढा चहा विकला गेला. जाऊ देत, तो आपला विषय नाहीये. अशा ह्या कार्तिक आषाढीच्या आपल्या कार्तिकच्या ह्या एकादशीला आपला खूप खूप शुभेच्छा. आणि सगळ्यात कौतुक वाटतं ते सुनीलरावांचं की हे श्रेय त्यांचं आहे सगळं. आज एवढ्या लोकांना उपवासाच्या दिवशी सकाळी ताजी खिचडी खाऊ घालणं हे मोठं तपश्चर्या ते आज गेली दहा वर्ष करतायत, त्यांचेही आभार.
धन्यवाद.
कार्तिकी एकादशीचं महत्व सांगायचं असेल तर काय सांगाल?
Kartik Ekadashi महत्व.
कार्तिकी एकादशीचं महत्व, जशा दोन्ही एकादशींचं महत्व ते एकच की आज जे आपण दैवत म्हणून मानतो ते माऊली, ते महाराज, हे दोघांनी हे सुरू केलेलं, त्या पायवाटेने आपण यावं, आपणही पावन व्हावं, यापेक्षा काय जास्त.
धन्यवाद.
ये.
बोला बोला महाराज.
राहा खालीच उभे राहा, चालेल.
या ना, या.
नमस्कार, मी सांगतो पांडुरंगाला म्हणतो की बाबा शेतकऱ्यांचं संकट टाळा व सगळ्या दिंडीवाल्यांना, वारकऱ्यांना, सगळ्यांना व्यवस्थित येऊ द्या वारीला. आमचे नितीन भाऊ सातपुते दहा वर्षापासून आम्ही इथं देवाचा प्रसाद वाटतो, एकदम व्यवस्थित आमचं पद्धतशीर प्रसाद संपवतो दरवर्षी. आणि आम्ही
नक्कीच. तुम्ही शेतकऱ्यांचं म्हटलं तर अवकाळी पावसाने देखील अ, शेतकऱ्यांचं खूप नुकसान झालंय. शासन म्हणतंय की भरपाई देऊ किंवा आणखीन काय काय सांगतायत, परंतु काही उपाययोजना प्रॉपर करत नाहीये. तर
काहीच काहीच नाही देत शासन. सोडला पांडुरंगाकच मान्य आहे का माझ्या सगळ्या शेतकऱ्यांना भरभरून पीक दे आणि याच्यावर हे वल्ला दुष्काळ थांबव बा असं.
पांडुरंगाकडे काय आव्हान?
हे शासनाच्या आवाक्यातलं नाही, पांडुरंगाच्याच आवाक्यातलं. पाऊस कमी करणं किंवा जास्त करणं हे पांडुरंगाच्याच आवाक्यातलं, शासनाच्या नाही.
आणि नितीन भाऊंना आमच्या शुभेच्छा आहेत आणि पुण्यात आला तर खंडूजी बाबा देवस्थानला जरूर भेट द्या. लकडी पुलापाशीच आहे, लकडी पुलापाशी डेकंगा. धन्यवाद, धन्यवाद.
नमस्कार.